हो, आपला विजय झालेला आहे, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी मेहकर लोणार मतदारसंघातील सर्व जनतेचे मनापासून मनपूर्वक आभार मानतो, कारण जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली. मी सुरुवातीपासून बोलत होतो, कारण Siddharth Kharat इथे नव्हताच मुळात. तर या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद, जे काही सध्याचे जे MLA होते त्यांच्या विरुद्धच असलेला असंतोष आणि माननीय उद्धव साहेब आणि महाविकास आघाडीनं दिलेला उमेदवार याचं जनतेने अतिशय चांगलं उत्स्फूर्त स्वागत केलं. आपल्याला माहिती आहे की 3च महिने मला मिळाले होते. या 3 महिन्यामध्ये एवढी मोठी कसरत करणं खूप अवघड होती, परंतु मला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी टीम आहे, फायर्स टीम आहे, ज्याला मी म्हणतो नेहमी की ॲक्च्युली त्याचं असं आहे की 4 लोक होते आमचे, आकाश घोडे, आशिष भाऊ राहटे, किशोर गारोळे, पांडव, हे 4 पांडव होते. Siddharth Kharat आल्यामुळं 5 पांडव झाले आणि या 5 पांडवाची लढाई या 100 कौरवाशी झाली आणि शेवटी पांडवाचा विजय झालेला आहे.
ते 3 टर्म राहिलेले आमदार आणि एक सुशिक्षित मंत्रालयीन कामकाज पाहिलेले आमदार निवडून आला, काय सांगाल?
खूप निष्क्रिय काम केलेलं आहे या आमदारांनी. 15 वर्ष त्यांच्या विरुद्ध खूप असंतोष होता. एकतर <clears throat> त्यांनी कधी शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, युवकांचा प्रश्न हाताशी घेतलेला नाही, पायाभूत सुविधा, शेतीच्या संदर्भात कोणते प्रश्न हाताशी घेतलेले नाही आणि एक अतिशय निगरगट्ट आणि निष्क्रिय, त्यातल्या त्यात हे जे गुवाहाटीला गेले सुरत मार्गे <coughs> आणि ज्या गद्दारीच्या कटात सहभागी झाले ते जनतेला आवडलेलं नाही. त्यानंतर निष्क्रियपणा आणि अहंकार, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे काही करायचं नाही आणि लोक जनतेवरती दबाव, अहंकार, दडपशाही आणि एक प्रकारचा जो काही लोकांना दबाव ठेवण्याचं तंत्र यांनी केलेलं आहे. काही करायचं तर नाही, पण कुणी काही करायला लागला की त्याला धाक, दडपशाही वगैरे यांनी सुरू केली होती. याला जनता कंटाळली होती आणि हे मला कायम पदोपदी जाणवत होतं.